सगळ्यांना माझा नमस्कार. अकोला जिल्ह्यात नरनाळा फेस्ट आम्ही पूर्ण 13 वर्षाच्या नंतर परत साजरा करणार आहोत. आम्ही हा फेस्ट जनवरीमध्ये साजरा करणार आहोत. याची जो टेंटेटिव्ह डेट्स आम्ही ठेवली आहे ते आहे 30, 31 जानेवारी आणि 1 फरवरी. याच्याबद्दल थोडा मी सांगू इच्छिते. हा जो फेस्ट आहे हे आम्ही 3 दिवसाच्या करणार आहे. याच्यात खूप डिफरंट प्रकारची ॲक्टिव्हिटीज आम्ही घेणार आहे. ट्रॅकिंग, एलिफंट सफारी, बोटिंग, वेगळे वेगळे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आणि नौकाविहार अशा इव्हेंट्सचं आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की आपले अकोटमध्ये असणारा नरनाळा फेस्ट एक खूप एक आपली हेरिटेज साईट आहे. तिथे ग्रीनरी तो आहे, फॉरेस्ट तो आहे, हा एरिया मेळघाटमध्ये येत आहे आणि तुम्ही तिथे येऊन निसर्गमध्ये जाऊन तुमचे 3 दिवसात चांगलेप्रमाणे व्यतीत करू शकता. हा सिटीमधून पण जास्त लांब नाही आहे. मी फक्त अकोलाकरांना हा विनंती करते, मी दुसरे लोकांना जवळचे जो जिल्हे आहे सगळ्यांना असं हा फेस्टमध्ये आणण्यासाठी इन्व्हाइट करते. आमची याची तयारी जोरोशोरोशी चालू आहे आणि तुम्हाला नक्की जेव्हा तुम्ही याच्यात येणार तुम्हाला वेगळे वेगळे कल्चरल इव्हेंट्स आणि वेगळे वेगळे ॲक्टिव्हिटीज ज्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. चांगले स्टेचं आम्ही नियोजन केलेलं आहे. तिथे चांगले कॉटेजेस आहे, हॉटेल्स आहे.